सत्तेचाळीस सुटला आणि सत्तेचाळीस मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. सत्तेचाळीस पळतो या मैदानातला. एक बाद, दोन बाद आणि दोघं पळताय, दोघात लढत चालू आहे. खेळ दुसऱ्याचा अतिशय सुंदर.
पाच.
गाडी क्रमांक सत्तेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावलेली गाडी ट्रिपल महाराष्ट्र केसरी ऑलराऊंडर अप्पा ड्रायव्हर कारुंडे यांचा आदेश. या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. सेकंड बकासूर पळाला. वळवा अठ्ठेचाळीस वळवा.